इकडं अजितदादाच्या विमानाला अपघात होतो आणि तिकडं मंत्रालयामध्ये अजितदादांनीच रोखलेल्या फाईल वेगाने फिरायला लागतात. या सगळ्या गोष्टी योगायोगाच्या म्हणायच्या का? मित्र हो, राजकारण खरंच किती वाईट असतं हे अजितदादांच्या निधनानंतर आपल्याला दिसलं. अहो, दादांच्या जाण्याच्या दुःखापेक्षा काही नेत्यांना राजकारण अधिक महत्वाचं वाटलं. कोण आहेत हे खलनायक जनतेला माहीत झालेलं आहे. या घाणेरड्या राजकारणाची चर्चा होत असतानाच मंत्रालयात टपून बसलेल्या गिधाडाचा एक खळबळजनक प्रकार आता उघडकीला आला. मानवतेचा कसा मुर्दा पडला आहे हेच या घटनेनं दाखवून दिलं. ना मानवता ना माणुसकी, काही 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 नाही. अहो, गिधाडाजवळ काय असायचं? कारण गिधाडांना थोड्याच भावना असू शकतात. अहो, जणू काही मंत्रालयातील ही गिधाडं अजितदादांच्या मृत्यूची वाट पाहत बसली होती की काय? स्वतः अजितदादांनी रोखून ठेवलेल्या फाईल पटापट सरकल्या आणि तब्बल पंच्याहत्तर शिक्षण संस्थांना अल्पसंख्याक दर्जा देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आला. विशेष म्हणजे या सगळ्या भानगडी या ज्या दिवशी अजितदादाच्या विमानाला अपघात झाला ना, त्याच दिवशी दुपारी तीन वाजून नऊ मिनिटांनी, म्हणजे अगदी राज्यामध्ये तीन दिवसाचा शासकीय दुखवटा असताना, शासकीय कामकाज बंद असताना टपून बसलेले या सरकारी गिधाडांनी टोचा मारल्या, टोचा. राज्यामध्ये तीन दिवसाचा शासकीय दुखवटा असतानाही अल्पसंख्याक विभागाकडून या काही नामांकित शाळासह अनेक शाळांना अल्पसंख्याक दर्जाचं प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. त्याच दिवशी ज्या दिवशी अजितदादांच्या विमानाला अपघात झालेला होता. अजित पवार यांच्या निधनानंतर काही तासात मंत्रालयामध्ये दादांकडे असणाऱ्या या अल्पसंख्याक विभागाच्या फाईल प्रचंड वेगानं फिरल्या. त्यामध्ये जवळपास वीस संस्थांच्या पंच्याहत्तर शाळांना अल्पसंख्याक दर्जा देण्याचा कारनामा मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी केला. खर तर या सगळ्या या अल्पसंख्याक दर्जाच्या प्रमाणपत्राच्या विषयी स्थगिती होती, आधीच स्थगिती होती. माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अल्पसंख्याक प्रमाणपत्र वाटपाला ही स्थगिती दिलेली होती आणि मग माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा झाला. त्या राजीनाम्यानंतर हा विभाग अजित पवार यांच्याकडे आलेला होता. शाळांना अल्पसंख्याक दर्जा देण्यात होत असलेली अनियमितता आणि गैरप्रकार यामुळे अजितदादांनी स्वतः या संदर्भातल्या फाईल्स रोखून धरलेल्या होत्या. ऑगस्ट पंचवीस पासून अल्पसंख्याक दर्जा देण्याला ही स्थगिती दिली गेली होती. मात्र अजित पवार यांच्या मृत्यूनंतर अवघ्या काही तासात तातडीनं वायू वेगानं या शाळांना अल्पसंख्याक दर्जा दिला गेल्याचं समोर आलं.
राज्यामध्ये शासकीय दुखवटा असताना या शिक्षण संस्थांना मंत्रालयातून गुपचूप पद्धतीनं अल्पसंख्याक दर्जा दिला गेला. युवक काँग्रेसचे सरचिटणीस अक्षय जैन यांनी हा धक्कादायक प्रकार उघडकीला आणला म्हणून बरं झालं, अन्यथा हे सगळं दडपलं गेलं असतं, झाकलं गेलं असतं. आता या जबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई करावी ही मागणी तर ओघानच येते. या प्रक्रियेमागं मोठं आर्थिक हितसंबंध असण्याची शक्यता सुद्धा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संपूर्ण प्रकरणाला स्थगिती दिलेली आहे, पण हा गुन्हा घडलेला आहे आणि गुन्हेगार तर समोर आहेत, मग आता त्यांच्यावर कारवाई होणार का असा प्रश्न सुद्धा या अक्षय जैन यांनी विचारलेला आहे. मंत्रालयातील अधिकाऱ्याचे प्रताप हे काही नवे नाहीत, पण ते इतक्या खालच्या पातळीला गेलेले आहेत हे मात्र या अमानवी, क्रूर आणि निंद्य घटनेनं दाखवून दिलेलं आहे. अर्थातच राजकारणात सुद्धा याचे पडसाद उमटले. मृताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा हा प्रकार असल्याचं उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी म्हटलं. तिकडं उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी सुद्धा या भानगडीची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. चौकशीच्या या आदेशामुळं मंत्रालयातील अधिकारी हादरून गेलेले आहेत, पण न पटणारी सारवासारव या विभागाकडून आता करण्यात येऊ लागली आहे. अजितदादांच्या निधनानंतर ही प्रमाणपत्र जारी होणं हा केवळ एक निव्वळ योगायोग आहे असं या सचिवांचं म्हणणं आहे. अहो, हे पटण्यासारखं आहे का? शासकीय दुखवटा असताना आणि मंत्रालयाला सुट्टी असताना ही प्रमाणपत्र देणं यालाही योगायोग म्हणायचं? अहो, इकडं अजितदादाच्या विमानाला अपघात होतो आणि तिकडं मंत्रालयामध्ये अजितदादांनीच रोखलेल्या फाईल वेगाने फिरायला लागतात. या सगळ्या गोष्टी योगायोगाच्या म्हणायच्या का? तुम्ही काय म्हणाल मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.